आपल्या हिप्नोथेरपीमध्ये 15 दिवसात तुला काय काय बदल जाणवले?
कॉन्फिडन्समध्ये वाढ झाली, सुसाईडचे थॉट कमी झाले आणि जेवण वगैरे चांगलं जायला लागलं आणि आत्मविश्वास वाढला.
अभ्यास
अभ्यासात पण चांगलं लक्ष लागतं.
पहिल्यापेक्षा?
हा, वाचलेलं लक्षात राहतंय.
बरं. झोपेमध्ये काय चांगला फरक?
जास्त झोप यायला लागली.
झोप चांगली लागते आता.
हा.
तुझं नाव सांग.
गणेश निलेश ननावरे.
तुला काय काय समस्या होत्या?
मला सुसाइडल थिंकिंग होती, ओव्हर थिंकिंग होत्या, मला मायग्रेनचा त्रास होता.
हां, बरं. ह्यासाठी ह्या समस्या तुला किती दिवसापासून आहेत?
मला 1 वर्ष पूर्ण झालं 17 जुलैला काल.
एक वर्षापासून होत्या.
हा.
ह्यासाठी काय काय तू केलं उपचार?
मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला काउन्सिलिंग केली, गोळ्या केल्या, पण मला गोळ्यानं मायग्रेनचा त्रास चालू झाला.
गोळ्यांनी. आणि गोळ्यांनी काय फरक पडला? किती दिवस पडला?
तेवढ्या पुरतंच खायचं, तेवढ्या पुरतं शांत व्हायचं, मग गोळ्या खाल्ल्या नाही तर डोकं वगैरे जड व्हायचं, परत ते विचार सतत चालू राहायचे.
गोळ्यांनी काय फरक जाणवला?
नाही, एवढं नाही जाणवलं, 10%च जाणवलं.
बरं. आणि आपली थेरपी चालू करून किती दिवस झाला ना?
15 दिवस.
बरं. ह्या थेरपी आपल्या हिप्नोथेरपीमध्ये 15 दिवसात तुला काय काय बदल जाणवले?
कॉन्फिडन्समध्ये वाढ झाली, सुसाईडचे थॉट कमी झाले आणि जेवण वगैरे चांगलं जायला लागलं आणि आत्मविश्वास वाढला.
अभ्यास
अभ्यासात पण चांगलं लक्ष लागतं.
पहिल्यापेक्षा?
हा, वाचलेलं लक्षात राहतंय.
बरं. झोपेमध्ये काय चांगला फरक?
जास्त झोप यायला लागली.
झोप चांगली लागते आता.
हा.
पहिली झोप लागत होती का अशी?
नाही.
आता झोप व्यवस्थित लागते.
हा.
असं फ्रेश वाटते आता?
हा, असं वाटतंय की आपण निघू शकतो ह्याच्यातनं.
बरं. हिप्नोथेरपी घेण्यापूर्वी तुला वाटत होतं का की ह्यातनं मी बाहेर निघेन?
नाही.
आता कसं वाटतंय?
फ्रेश, निघू शकतो. कॉन्फिडन्स लेवल वाढलाय की आपण निघू शकतो. काय नाही. हिप्नो.